भारताच्या पश्चिम किनाऱ्याजवळ समुद्राच्या तब्बल एकशे तीस फूट खाली एक प्राचीन शहर लपलेलं आहे, ज्याला भारताची अटलांटिस असं म्हटलं जातं. हे शहर म्हणजे भगवान श्रीकृष्णांची सोन्याची द्वारका. अनेक शतकं ही फक्त पौराणिक कथा मानली जात होती, पण पुरातत्व खात्याच्या संशोधनाने या कथेला ऐतिहासिक पुरावे दिले आहेत. काय आहे या समुद्राखालील हरवलेल्या शहराचं रहस्य? आज आपण याच गूढ नगरीच्या इतिहासात डोकवणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. पौराणिक कथांनुसार भगवान श्रीकृष्णाने मथुरेतून स्थलांतरित केल्यावर विश्वकर्माने ही भव्य आणि सोन्याची नगरी समुद्रातून मिळालेल्या जागेवर वसवली. तिथे नव्वद हजारपेक्षा जास्त राजवाडे होते आणि शहरं अत्यंत समृद्ध होती. पण महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा श्रीकृष्णाने देह ठेवला, तेव्हा एका शापामुळे किंवा नैसर्गिक घटनेमुळे संपूर्ण शहर समुद्रात बुडालं असं पुराणात लिहिलंय. गेल्या काही दशकापासून भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी इथे समुद्राखालील संशोधन सुरू केलं. त्यांना तिथे काय सापडलं तर मोठ्या प्रमाणात दगडांचे बांधकाम, खांब, तटबंदी, मातीची भांडी आणि जवळपास नऊ हजार वर्षापूर्वीचे प्राचीन अवशेष. हे अवशेष खरोखरच श्रीकृष्णाच्या द्वारकेचे आहेत का, यावर शास्त्रज्ञांमध्ये आजही वाद आहेत. काही जणांच्या मते हे अवशेष पंधराशे बी सी किंवा दोन हजार बी सीच्या आसपासचे आहेत, जे महाभारत काळाशी जुळतात. तर काही म्हणतात हे अवशेष सात हजार पाचशे बी सी इतके जुने असू शकतात. या संशोधनामुळे पौराणिक कथा आणि इतिहास यांच्यातील दरी भरून निघण्यास मदत झाली आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः समुद्रात डायव्हिंग करून या प्राचीन अवशेषांचे दर्शन घेतले, ज्यामुळे विषयाला पुन्हा एकदा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्व आलं. गुजरात सरकार आता तिथे सबमरीन पर्यटन सुरू करण्याची योजना आखत आहे, जेणेकरून सामान्य लोकांनाही हरवलेले शहर पाहता येईल. द्वारकेचं रहस्य आजही पूर्णपणे उलगडलेलं नाही, पण सापडलेले पुरावे भारताच्या प्राचीन आणि समृद्ध इतिहासाची साक्ष देतात. विज्ञान आणि अध्यात्म जिथे एकत्र येतात, तिथेच खऱ्या भारताची ओळख आहे. तुम्हाला काय वाटतं की खरोखर श्रीकृष्णांची द्वारका आहे का दुसरं काही? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि भारताच्या अशाच अनोख्या कथांसाठी सावली कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय श्रीकृष्ण.